आज शिवसेना उद्धवजींच्या शिवसेनेनी यादी जाहीर केलेली आहे खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधला सुद्धा धारावी जिथे येते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं म्हणते त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे तो आघाडी धर्म असतो आणि तो सर्वांनीच पाळला पाहिजे त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही आमचा आजही आग्रह या जागेसाठी आहे एवढंच नाही तर भिवंडीच्या हो जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि या बाबतीत जे जाहीर केलं आहे त्या बाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी म्हणेल ठीक आहे ना आमचा आग्रह आहेच आहे आणि त्यामुळं दिल्लीला सुद्धा वस्तुस्थिती आम्ही कळवलेली आहे काय परिस्थिती ही कळवलेलं आहे विश्वजित कदम आणि काही त्यांचे सहकारी हे गेले असतील दिल्लीला ही परिस्थिती सांगतील ते दिल्लीतून मार्गदर्शन घेतील